चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
केव्हाही यावं, आपली माहिती घ्यावं, चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. ऊस तुमचा आल्यानंतर चौदाव्या दिवशी, पंधराव्या दिवशी तुमच्या खात्यावर पैसे जमा होतात. पगार, कामगाराचा पगार प्रत्येक महिन्याला दहा तारखेला पगार होतोय म्हणजे होतोय, कुठे अडचण नाही. कॉन्ट्रॅक्टरचे पैसे असतील, सप्लायरचे पैसे असतील, वेळेत देण्याचं काम प्रत्येक वेळा केलेलं आहे. कशाही पद्धतीची कसूर नाही. पण कुणी लोक काहीतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करतात, ते कुठेही भूलथाप करू नये. दुसरी एक गोष्ट सांगतो, काही लोक आता उठवतात की एका अधिकाऱ्याने कारखान्यात चोरी केली आणि त्याला सोडून दिलं. चोरी केल्यानंतर सोडलेलं नाही, त्यानं जे माल चोरून नेला होता ते चोरून नेलेला माल परत आणला आणि त्याचा त्यांना होऊन राजीनामा दिला आणि ते निघून गेला. कोणाचा पाहुणा सोयरे कुणी असं नाही, पण गैरसमज करण्याचा जो काही प्रयत्न करतात ते तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आणि कारखाना हा तुमचा आहे, तुमच्या सभासदांच्या मालकीचा आहे आणि ह्याच्या पाठीमागे तुम्ही खंबीर राहा. आम्ही जे पॅनल निर्माण करू त्या पॅनलला तुम्ही मतदान करा. सोळा.
उमळवाड गाव नेहमीच आमच्या पाठीशी. अरे जरा समजून घ्या, विरोधकांच्या थापांना तुम्ही बळी पडूच नका. गणपतराव पाटील यांचे उमळवाडकरांना आवाहन. श्री दत्त सहकारी साखर कारखान्यावर उमळवाडकरांनी नेहमीच प्रेम केले आहे. अरे जरा समजून घ्या, विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका. काही शंका असतील तर विचारा, पण गैरसमज नको. यंदा यंदाची पंचवार्षिक निवडणूक लागलीच तर आमच्या पॅनलला पण मताधिक्याने विजयी करा. कारखाना सभासदांच्या मालकीचा आहे, आम्ही फक्त विश्वस्त आहोत, असे प्रतिपादन संवाद दौऱ्यात दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी केले. उमळवाड येथे राजेंद्र प्रधान म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील यांनी वैज्ञानिक आणि पुरोगामी दृष्टीने सहकार चळवळीला बळकटी दिली, शेतकऱ्याचे हित जोपासले. त्यानंतर गणपतराव पाटील यांनी विकासाचे मॉडेल तयार करीत साहेबांच्या विश्वासार्हतेची परंपरा जोपासत श्री दत्त शेतकरी विकास पॅटर्न तयार केला आहे. यावेळी संजय पाटील कोतळीकर, कलगोंडा पाटील, चौगोंडा पाटील, संजय पाटील, प्रभाकर चौगले, रमेश चौगले, अजित चौगले, आप्पासो पाटील, सुभाष पाटील, मिलिंद मगदूम, शरद पाटील, बाळासो मगदूम, विद्याधर कर्वे, सुभाष रई आदी उपस्थित होते. मनोहर चौगले यांनी आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.